इचलकरंजी शहरातील जुना एस टी स्टँड चौकामधील एम एस इंटरप्राइजेसमध्ये शुक्रवारी दुपारी पावणे दोनच्या सुमारास एका चोरट्याने दिवसाढवळ्या धाडसी चोरी करून सुमारे सोळा हजारांची रोकड लंपास केली. ही घटना दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. दुकानाचे मालक साद तेलसंग हे काही कामानिमित्त दुकान उघडे ठेवून बाहेर गेले असताना चोरट्याने ही संधी साधली. त्याने थेट काउंटरवरून उडी मारून दुकानात प्रवेश केला आणि काउंटरमधील रोकड घेऊन काही सेकंदात पसार झाला. या प्रकारानंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून चोरट्याने मालकाच्या अनुपस्थितीचा नेमका वेळ साधल्याने तो ओळखीचा असण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. साद तेलसंग यांनी या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी भेट देत तपास सुरू केला आहे. दरम्यान शहरात अशा प्रकारच्या दिवसाढवळ्या चोऱ्या वाढू लागल्याने व्यापाऱ्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.